सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आज खरं म्हणजे तुम्ही बऱ्याच दिवसाच्या नंतर डोर्लेवाडीला आले. एक काळ असा होता की जाणं येणं भेटणं हे नित्याचं असायचं. आजची डोर्लेवाडी आणि 25-30 वर्षापूर्वीची डोर्लेवाडी याच्यामध्ये फरक होता. मध्यंतरी मी बावड्याला गेलो आणि या रस्त्याने गेलो बऱ्याच दिवसात, आणि डोर्लेवाडी लागल्याच्या नंतर माझ्या लक्षातच येईना की मी कोणत्या गावात चाललो. चेहरा बदलला आहे, माणसं बदलली तसं मी म्हणत नाही, पण पिढ्याचं अंतर पडलं. आता सगळं इथं आल्याच्या नंतर नामदेव घोरपडे दिसले, मोरे दिसले, आणखीन 2-3 लोक दिसले. तेवढे सोडले तर माझ्याबरोबर काम केलेलं मला कोणी आठवत नव्हतं. सगळी नवी पिढी आणि माझ्या दृष्टीने ही तिसरी पिढी आहे. मी राजकारणात समाजकारणामध्ये जी सुरुवात केली ती 1962 सालापासून केली. कॉलेज सोडलं आणि नंतर बारामतीमध्ये इथे येऊन काम करायला सुरुवात केली आणि त्याची सुरुवात होती गमतीची होती. त्या काळात आपल्या भागामध्ये, जिल्ह्यात भागामध्ये दुष्काळाचं वातावरण नेहमी असायचं. आणि ऑस्ट्रेलिया नावाचा एक देश आहे की जिथं गव्हाचं उत्पादन व्हायचं, प्रचंड व्हायचं. या देशाने या भागाला दुष्काळात सापडलेल्या लोकांना मदत म्हणून गहू पाठवायला सुरुवात केली आणि ते मोफत गहू देतो. मी आल्याच्या नंतर त्या लोकांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला फुकट देऊ नका, ज्यांना देतात त्यांना आम्ही कष्ट करायला लावू आणि त्या कष्टातून काहीतरी उभं करू. त्यांनी मान्यता दिली आणि आम्ही इथं सुरुवात केली. देराई भागामध्ये गहू द्यायचा आणि पाझर तलावाच्या कामावर यायचं. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, 5 वर्षामध्ये छोटे मोठे 300 तलाव झाले. जो काही पाऊस पडत होता ते पाणी साचलं गेलं. तलावाचं पाणी साचलं, आजूबाजूच्या विहिरीची पाण्याची स्थिती सुधारली आणि थोडं ऊत पडलं. म्हणजे माझ्या कामाची सुरुवात यातनं या ठिकाणी झाली. 67 साल आलं, निवडणुकीला उभं राहिलो. निवडणूक काही सोपी नव्हती. सोमेश्वर कारखान्याचे प्रमुख बाबालाल काकडे बोलायचे आणि मी कॉलेजमधनं बाहेर पडलेला मुलगा, त्यांच्या हातात कारखाना, आम्हा लोकांच्या हातात कुठलंही साधन नाही, कुठलीही संस्था नाही. पण तरुण पिढी ही मजबूतीनं उभी राहिली आणि त्या तरुण पिढीच्या शक्तीच्या जोरावर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 67 साली लोकांनी मला पाठवलं. तेव्हा जे सुरू झालं ते आजपर्यंत थांबलं. मग अनेक वेळेला विधानसभेत गेलो, मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा केंद्राचा संरक्षण मंत्री झालो, शेती खात्याचा मंत्री झालो. काय काय झालं ही आठवण होत नाही, ते इतक्या ठिकाणी गेलो आणि हे सगळं झालं. ही संधी मिळाली, देश पातळीवर आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करायची संधी मिळाली. याच्या मागं या तालुक्यातल्या तुमच्यासारख्या लाखो जनतेचे आशीर्वाद, त्यांचे पाठिंबा, त्यामुळे ह्या गोष्टी घडू शकल्या. आज वेगळी स्थिती आहे. आपण सगळ्यांनी अनेक गोष्टी बारामतीच्या भल्यासाठी केल्या. कारखानदारी उभी केली, MIDC काढली, शिक्षण संस्था काढल्या, हजारो मुलांना काम दिलं, हजारो मुलांना शिक्षणाची सोय केली. बारामतीसारख्या ठिकाणी 3-3 इंजिनिअरिंग कॉलेज काढली. पूर्वी सबंध महाराष्ट्रामध्ये 2 इंजिनिअरिंग कॉलेज होते, आता एकट्या बारामतीत 3 आहेत.
आणि आपण तिथं हजारो विद्यार्थी शिकतो. मी परदेशामध्ये गेलो तर कुठे ना कुठेतरी परदेशात सुद्धा आपली मुलं भेटतात आणि सांगतात की बारामतीच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून बाहेर पडलो, तुम्ही लोकांनी कॉलेजमध्ये शिक्षणाची व्यवस्था केली, त्यामुळे मी अमेरिकेपर्यंत पोहोचलो. आज पुणे शहराच्या नंतर हा तालुका, हा भाग शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र झालेलं आहे. तुम्ही बघाल की सोमेश्वर कारखान्यावर इंजिनिअरिंग कॉलेज आहे माझ्याच नावाने, आणखीन त्या ठिकाणी दुसरी कॉलेजेस आहेत. मालेगाव कारखान्यावर तुम्ही बघता तिथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इंग्रजी माध्यमाचं कॉलेज आहे, फार्मसीचं कॉलेज आहे, मॅनेजमेंटचं कॉलेज आहे. बारामतीच्या बाजूला तुम्ही गेलात तिथेही बघायला मिळतं. शारदानगरला गेलात तर 9,000 मुली तिथं शिकतात. हे चित्र बदललं आहे. आता हे शैक्षणिक केंद्र झालं, पण शैक्षणिक केंद्राच्या जोरावर हाताला काम पाहिजे म्हणून उद्योगधंद्याला सुद्धा आपण प्रोत्साहन दिले आणि अनेक कारखाने त्या ठिकाणी काढले. आपल्या वाडवडिलांनी साखर कारखाने काढले होते आधी. छत्रपती असेल, मालेगाव असेल, सोमेश्वर असेल, हे कारखाने होते, पण त्याच्यात आपण सुधारणा केली. मालेगावचाच कारखाना घ्या, तिथं साखर एका साखर करत आपण वीज करायला लागलो, आपण वळीपासून एथेनॉल बनवायला लागलो, ते पेट्रोलमध्ये टाकायला लागलो आणि उत्पन्नाचं एक आणखीन साधन त्या ठिकाणी केलं गेलं. अशा अनेक गोष्टीची उभारणा झाली. पण नंतर माझ्या लक्षामध्ये एक आलं की लहान शेतकऱ्याचं काय, शेतमजुराचं काय, आणि त्याच्या जीवनात काही बदल करायचा असेल तर दुधाशिवाय धंदा नाही. आणि त्या धंद्यात आपण लक्ष घातलं. सुरुवातीच्या काळामध्ये लोकांच्याकडे गाई नव्हत्या, बंगलोरवरनं गाई आणल्या आणि इथं नवीन फजिती तयार केली आणि हा धंदा वाढवला. आम्ही जी सुरुवात केली त्यावेळेला 200 लिटरनी दुधाची सुरुवात केली. आज बारामतीमध्ये बारामती, इंदापूर, शेजारचा माढा, करमाळा, इकडं बीड या भागाचं दूध इथं येतं. तुम्हाला माहिती आहे का किती दूध येतं बारामतीला? दर दिवसाला 12 लाख लिटर. 12 लाख लिटर. तर त्या दुधाचं काय करायचं?
त्याची पावडर तयार करून त्याचा प्रक्रिया करणारा एक पहिला कारखाना अमेरिकेत इथं आणला. त्याचं नाव डायनॅमिक्स. तुम्ही कधी नाव ऐकलं का? बारामतीला डायनॅमिक्स नावाचा कारखाना आहे, तो काढला. तिथं आम्ही दुधाची पावडर करायला लागलो. त्या पावडरचं काय करायचं हा प्रश्न आला. त्याच्यापासून चॉकलेटच्या 4 कंपन्या आज बारामतीत आहेत आणि या चारही जगातल्या महत्त्वाच्या आहेत. त्या चारही कंपन्याचं की त्यांचा माल हा नुसत्या भारतात जातो असं नाही, तो दुबईला जातो, आखाती देशात जातो, सिंगापूरला जातो. अनेक वेळा मी बघतो, मी परदेशात ज्यावेळी जातो आणि परत येताना खूपदा दुबईवरनं यावं लागतं आणि विमानात बसलो की अनेक लोकांच्या हातात परदेशातलं काही खरेदी करतात त्याचं सामान असतं आणि त्यांच्या हातात जे काही चॉकलेटचा बॉक्स असतो, मला हसू येतं, लोक आम्ही फॉरेनमधनं आणला म्हणून सांगतात, पण ते चॉकलेटचा बॉक्स बारामतीला तयार होतो. इथनं तिथं जातो आणि तिथनं इथं आणतो आणि आमच्या घरी सांगतो फॉरेन तिथं नाही. चांगली गोष्ट आहे. चेहरा बदलतो, भाग बदलतो, तुमच्या जीवनात बदल होतो आणि म्हणून आणखी बऱ्याच गोष्टी करायच्या. हे सगळं कसं करू शकलो? तुम्हा लोकांचा पाठिंबा. पहिल्या निवडणुकीला कष्ट करायला लागले, पण त्यानंतर तुम्ही कधी मला कष्ट करायला लावलेच नाही. निवडणुकीला उभं राहिलो तरी मत मागायला यायचो नाही आणि तुम्ही कधी या म्हणून सांगितलं. निवडणुकीचा फॉर्म भरला की तुम्ही लोकांनी निवडणुकीची जबाबदारी घ्यायची आणि मी महाराष्ट्रात फिरत बसायचो आणि महाराष्ट्राचं चित्र बदलायचं. हे काम गेले 50 वर्ष चाललेलं आहे आणि 50 वर्ष सतत एखाद्या व्यक्तीला त्याच्या सहकाऱ्यांना तिथली जनता पाठिंबा देते, एवढं मोठं ओझं कुणाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये समाधान करणारं बघायला मिळत नाही, ते तुम्ही लोकांनी दिलं आणि त्यामुळं आज मी काही ना काहीतरी करू शकतो. निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी चांगलं काम केलं. सगळ्या देशात चर्चा होती, बारामतीला काय होणार.
बारामतीचं कसं होणार? कुठं तरी मी दिल्लीला गेलो तर तो जास्ती आवाजाचे लोक मला हळूच विचारते, काय जायचं होईल ना ठीक? नक्की ना? अवघड दिसतं सगळं. सगळं हिंदुस्थानात चर्चा, परदेशात चर्चा, दिल्लीला जा, मुंबईला जा, कुठेही गेलं तर बारामतीची निवडणूक. पण माझी खात्री असायची, कारण माझा विश्वास तुमच्यावर होता. आणि तुमच्यावर लोकांनी काहीही सांगितलं तर ज्यावेळेला मतमोजणी झाली त्यावेळी सर्व हिंदुस्थानला कळलं बारामती आणि त्या तालुक्याची जनता ही साधी सुधी नाही. ते कुठं बटन दाबायचं हे दाखवत नसतील. मगाशी बोलताना सांगितलं की निवडणुकीच्यासाठी यंदाच्या वेळेला सरकारी प्रचाराला आले तर नेते मंडळी येतच नव्हती पुढे, कुणी पुढारी नव्हती, जे नेहमी पुढे असतात ते नव्हते. आणि ताबा घेतला तरुण पिढीने, आया बहिणीने, आणि इलेक्शनचा चेहरा बदलला. या निवडणुकीमध्ये कोणत्याही गावात गेल्याच्या नंतर गावातले नेते पुढे येत नाही, याचा अर्थ लोकांना बाहेरच्या वाटायला लागलं की इथं कठीण दिसतंय, पण ते कठीण अशक्य ते शक्य ही करण्याची ताकद तुमच्यात आहे आणि ते तुम्ही लोकांनी करून दाखवलं. आणि म्हणून निवडणुकीला कोणी सामोरं झालं नाही, पण मताला ज्यावेळेस गेले तर नेमकं बटन कुठं दाबायचं ते दाबलं आणि मताचा विक्रम करून सुप्रियाला तुम्ही चौथ्यांदा निवडून दिलं. एक गोष्ट चांगली आहे की सुप्रियासुद्धा राजकारणात अधिक लक्ष द्यायच्याऐवजी कामात अधिक लक्ष देते. पार्लमेंटची अशी जागा आहे की त्या ठिकाणी भूमिका मांडायची असते, तिथं हजेरी मांडावं लागते. ती हजेरी जर बघितली तर आज या देशामध्ये ज्या खासदारांची हजेरी 98%च्या वर आहे त्याच्यात 3-4 खासदार आहेत, त्याच्यात सुप्रियाचं नाव आहे. आणि म्हणून जे काम आपल्यावर आहे ते काम त्या ठिकाणी नीट करावं ही भूमिका घेऊन त्यांनी तीनदा तुमच्या पाठिंब्यानं पार्लमेंटमध्ये काम केलं. यंदा चौथ्यांदा तुम्ही त्यांना विजयी केलं. माझी खात्री आहे की तुम्हा लोकांच्या प्रश्नाची मांडणी करणं या कामात त्यांच्याकडून कधी कुठं होणार नाही. तुमचं मत हे योग्यच आहे ही खात्री तुम्हाला पटेल अशा प्रकारची कामगिरी त्या ठिकाणी होईल. अधिक काही बोलण्याचा हा विषय नाही. आता मी निवेदनं बघितली, त्याच्यात एक निवेदन असं आहे की इथे रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे आणि त्याची इमारत ही वाईट स्थितीत आहे असं म्हणतात. ती इमारत काय कारखान्याची आहे का? जमीन कुणाची आहे?
साहेब, दोन वर्षापूर्वीच पत्र दिलं गेलं आहे की अतिशय जीर्ण इमारत आहे ती.
त्यांना विचारतो.
फक्त कारखाना
मी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ती जमीन कोणाची आहे?
ग्रामपंचायत नाही, ग्रामपंचायतनी बक्षीस पत्र 40 वर्षापूर्वी केली त्याच्यावरती कारखान्याला, आणि कारखान्याने आता बिल्डिंग त्याच्यावरती त्याच वेळेस बांधलेली आहे, पण ती त्यावेळेस बांधली, त्याच्यावर आजपर्यंत काहीच काम केलं नाही.
कुणाला? गावामध्ये ग्रामपंचायत तुमच्याकडे आहे ना, आणि त्याचं काहीतरी मार्ग आहे.
शेतकऱ्यांनी जागा ग्रामपंचायतला दिली 4 एकर, त्याच्यामध्ये 2 एकर
कशासाठी दिली?
कशासाठी? शाळेसाठी, शाळेच्या बांधकामासाठी.
नाही, आत्ता तुम्ही किती खोल्या आहेत, किती वर्ग आहेत?
20 वर्ग
मोठी शाळा.
5 एकर जागेची.
जर ती तुमच्या गावच्या वतीनं त्या जमिनीची मालकी करता येईल का?
अजून 1.5 एकर शिल्लक आहे, ग्रामपंचायतचं नाही.
नाही, तसं नाही. इमारत कोण?
जनरल मिटिंगमध्ये ठराव झालाय, साखर संघाकडून आला नाही.
कोणाचा ठराव झाला?
जनरल मिटिंगने ग्रामपंचायत वतीनं ठराव केला.
हां, मग
कारखान्याकडून ग्रामपंचायत.
नाही नाही, ठराव केला, पुढं काय झालं?
नाही, साखर संघाचा काही संबंध नाही. नाही, साखर संघाचा संबंध ही साखर नाही. असं आहे, साखर संघाचा काही संबंध येत नाही. तिचा संबंध असेल तर शुगर कमिशनर म्हणजे साखर संचालक त्याची परवानगी झाली असावी. मला एक कागद द्या, मी बघतो ते. माझ्या डोक्यात अशी आहे की शाळा करायला झाली, कारखान्याच्या लोकांशी आपण बोलू, तुमची तयारी असेल आणि गावाने काही मदत करावी, मी काही मदत करण्याची व्यवस्था करतो आणि आपण चांगली इमारत तिथं बांधू. तर त्यासाठी मला तुम्ही, मी 6 आणि 7 तारखेला पुन्हा या भागात आहे, मला सगळे कागद घेऊन या आणि पुढं काय करायचं त्यातनं आपण मार्ग काढू. ही काही गोष्ट चांगली नाही. आपली मुलं शिकतात आणि त्या ठिकाणची वास्तू ही योग्य नसेल तर हे काही चांगलं नाही, त्यातनं आपण काहीतरी मार्ग काढू. अधिक काही बोलायचा विषय नाही. पुन्हा एकदा कालच्या निवडणुकीमध्ये तुम्ही काम केलं याच्यासाठी काही सांगावं असं म्हणत नाही, कारण इतके वर्ष तुम्ही काम करताय, त्याच्यात नवीन काय असं नाही. योग्य ते काम तुम्ही केलं. आपण एकत्र राहू भक्कमपणानं आणि इथून पुढच्या काळातसुद्धा जे जे प्रश्न येतील त्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालू. एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. तुम्ही.